मामा बुमरे मामा बुमरे मामा, मामा ना हा एकच मामा एकच मामा अरे एकच नाना नाना पण आहे ना तो आपला इकडे आपले दुसरे पण नाना आलेले आणि म्हणून आज इथल्या जनतेने नेहमी शिवसेनेवर प्रेम केलेला आहे धनुष्य बाणावर प्रेम केलेला आहे शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आपल्या छत्रपती संभाजीनगरची निष्ठा आहे आणि म्हणून एक घोषणा देऊया छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की आणि म्हणून गेल्यावेळी थोडी गडबड झाली परंतु यावेळेस दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ नाही आपल्या धनुष्यबाणालाच लाभ होणार आणि महायुती या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय होईल खरं म्हणजे ही लढाई जी आहे ही निवडणूक फक्त संदीपान भुमरे यांची नाही ही निवडणूक फक्त संभाजीनगरची नाही ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे या देशाच्या प्रगतीची आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे अरे जय श्रीराम राम मध्ये राम मंदिर बनणार की नाही बनणार की नाही असे लोक टिंगल करत होते मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बतायंगे मोदीजीने मंदिर पण बांधलं तारीख पण सांगितली उद्घाटन पण केलं आणि म्हणून या देशाला पुढे न्यायचं असेल या देशाची प्रगती करायची असेल या देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याला कोण पाहिजे मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये तुलना केली तर माणूस झोपलेला असताना स्वप्नात देखील काय म्हणेल मोदी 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 कारण त्याने दहा वर्षाच्या काळात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण गरम झालं की थंडगार हवा खायला परदेशात जाणार कोण मग कोणाला निवडणार अरे दहा वर्षात एवढं हिमाल एवढं काम केलंय जे पन्नास साठ वर्षात काँग्रेसला जमलं नाही मोदींच्या कामाची उंची जर बघाय बघितली तर एक हिमालया एवढी आणि काँग्रेसचे पन्नास साठ वर्षाची उंची टेकडी एवढी कोणाला मतदान करणार आणि म्हणून आपल्या देशाचं नाव आज जगभरामध्ये आदराने घेतलं जात रोशन केलं जात आज कोणी आपल्या प्रधानमंत्र्याला बॉस म्हणतो कोणी गडे भेट घेतो कोणी वाकून नमस्कार करतो अकराव्या नंबरची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर कोणी आणली मोदीजींनी मोदीजीनी आता तिसऱ्या नंबरवर आणणार आहेत आणि म्हणून देशाच्या विकासाची ही लढाई आहे आणि म्हणूनच आपल्या बाळासाहेबांची काय घोषणा होती गर्वसे कौ हम आणि म्हणून एकच विकास विचार एकच पुकार आणि हिंदुत्वाचा जय जयकार या संभाजी नगर मध्ये घुम घुमल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्यामुळे अबकी बार मोदी सरकार आणि नाही फिर एक बार मोदी सरकार अबकी बार अरे चारसो पार त्या चारसो मध्ये संदीपान मुंबरे नंबर एक ला पाहिजे ना आणि म्हणून दोन हजार चौदा पूर्वी जर आपण पाहिलं तर या देशामध्ये दंगली बॉम्बस्फोट घोटाळे भ्रष्टाचार होत होते दोन हजार चौदाला मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला नाही तर पुण्यात बॉम्बस्फोट दिल्लीत बॉम्बस्फोट मुंबईत बॉम्बस्फोट सगळीकडे बॉम्बस्फोट आणि त्या मध्ये ठराविक जातीची धर्माची लोक मरत होती का सगळे लोक होते त्याच्यामध्ये आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर दहशतवाद्यांनी हिंमत नाही केली बॉम्ब बॉम्बस्फोट घडवण्याची कारण त्यांना एक ठाक होत्या जरब होता तीनशे सत्तर कलम हटवलं काश्मीर आपलं नंदनवन आपल्या देशाबरोबर जोडणारं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी केलं आणि म्हणून काही लोक म्हणाले काश्मीर पेटेल दगडफेक पे होईल बॉम्बस्फोट होईल चलेगा हमका होईगा धमका होय काय झालं अमित भाईने बरोबर चावी लावली आणि काश्मीर आपल्यामध्ये आज विकासाचं द्वार खुलं झालंय आज काश्मीर हे आपलं नंदनवन आहे आणि म्हणून असं काम करायची हिंमत दाखवली का पन्नास साठ वर्षामध्ये आज कोणीतरी तो पोपादर काय पादरो कोण आहे तो काय साम पित्रोदा सॅम सॅम का मॅम तो म्हणतो काँग्रेसचा माणूस आहे तो लिडर तो म्हणतो माणूस ज्याची संपत्ती आहे आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्यातली अर्धी संपत्ती सरकार जमा करायची अरे तुम्ही तर आता आले पण नाही अजून तुमचा डोळा त्या गोर गरीबांच्या संपत्तीवर का एक तर देशाला लुटणार आहे तुम्ही पन्नास साठ वर्ष देशाला खड्ड्यात घालणारे तुम्ही आज मोदीजींनी दहा वर्षात देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलंय आणि जे गोर गरीब जनतेला मदत करताय गरीबी हटाओ म्हणणारे काँग्रेस गरीबी हटली का गरीब हटला गरीबी नाही हटली परंतु मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी दारिद्र्य रेषाच्या वर काढलं ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय पाच वर्ष पुढे लागू केला आता मला सांगा अब्दुल भाई या ऐंशी कोटी मध्ये फक्त हिंदू आहेत का फक्त मराठी आहेत का तर याच्यामध्ये हिंदू आहे मुसलमान आहे सिख आहे इसाई सगळे आहे गरीब आहे त्याचं पोट भरलं पाहिजे उपाशी राहता कामा नये आणि म्हणून रोटी कपडा मकान देणारा आपला प्रधानमंत्री आहे दोन हजार चौदा नंतर एकही खोटाळ्याचा भ्रष्टाचाराचा आरोप विरोधी पक्ष लावू शकले नाहीत असा बेदाग प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि समोर काय भ्रष्टाचाराने बरबटलेले लोक अरे प्रभाकर कुठे अरे ते उद्धव ठाकरे बोललेत ना आपल्या मोदींच्या बद्दल आणि जय उबाठा मोदींच गुणगान गात होते ते जरा मी तुम्हाला ऐकवतो

हे बघितलं आता बघितलं आता मोदीजींच्या नावाने खडे फोडणारे कोण सरडे रंग बदलतात पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आहे अरे काय बाप एक नंबरी बेटा दस नंबरी अरे रोज आरोप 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 अरे हा शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय तुम्हाला तेव्हा तेव्हा दिवसापासून पोटसूळ उठलाय हजम होत नाही आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेला काही मिंदे म्हणतात नीच म्हणतात निर्लज्ज म्हणतात तुम्हाला पसंद आहे हा शेतकऱ्याचा मुलगा आहे ही शिबी मला नाही या शेतकऱ्याला तमाम शेतकऱ्यांच्या मुलांना शेतकऱ्यांना दिली आहे माझ्या माता भगिनींसाठी मी काम करतोय माझ्या माता भगिनींना दिली आहे माझा समाज बहुजन समाजाला दिलेली आहे आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये मी काय आरोप केला उत्तर आरोपाने देत नाही का आणि पोराटोरांच्या आरोपाला तर मी उत्तर देतच नाही बघत पण नाही तिकडं पण इथं सांगतो येणाऱ्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मतपेटीद्वारे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही ही काळ्या दगडावरची भगवी रेगा आहे आणि म्हणून आता घरी बसायची तुम्हाला सवय आहेच घरून राज्य कारभार चालवायचा उंटावरून शाळे आकता येतात का उंटावरून शाळे आकता येतात फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालतं का हा एकनाथ शिंदे फेस टू फेस लोकांमध्ये जातो शेतकऱ्यांमध्ये जातो बांधावर जातो शेतीत जातो मला म्हणतात हा हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो असा शेतकरी बघितलाय का मला सांगा जर मी महाबळेश्वरला गाडीने गेलो तर आठ तास लागते आठ तास त्यांना तो शौक आहे आठ तासात मी दहा हजार फाईल साईन करेल दहा हजार मला शेतीची आवड आहे कारण शेतकऱ्याचा मुलगा आहे मी तुम्ही शेतकऱ्याला शिव्या देताय कामगाराला शिवाय देताय महिला भगिनींना शिवाय काय तुमचं चाललंय माता भगिनींना काय काय शब्द वापरताय ही बाळासाहेबांची संस्कृती नव्हती बाळासाहेबांच ही परंपरा नव्हती बाळासाहेबांचे विचार सोडले तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना मोठ माती दिली स्वतः खुर्ची साठी दोन हजार एकोणीस ला तुमच्या तमाम या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर कुणी कुपसला तुम्ही छापला कुपसला मग बैमान कोण विश्वासघातकी कोण आम्ही तर शिवसेना वाचवण्याचं काम केलं धनुष्यबान वाचवण्याचं काम केलं म्हणून अभिमानाने आज तुमच्या हातात धनुष्यबान आहे आणि म्हणून शिवसेनेचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला अरे मला सांगा सरकारमध्ये असलेले मंत्री सत्तेला ठोकर मारून पाय उतार होऊन बाहेर कधी पडलेले बघितले आम्ही पडलो या महाराष्ट्रासाठी या गोर गरिबांसाठी या शिवसेनेसाठी आणि म्हणून आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात मी सांगतो तुम्हाला जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असत तर या संदीपान भुमरेच्या रॅलीत एवढे हजारो लोक आले असते का महाराष्ट्रातच असं चित्र आहे आणि त्यांना कायमस्वरूपी घरी बसवण्याचं काम या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे आणि म्हणून बाकी कोण आहे ते ऐरे गैरे तिकडे काय बघू नका ऐरे गैरे म्हणजे माहित आहे ना त्यांचा इतिहास पण तुम्हाला माहित आहे मला बोलून तोंड खराब करायचं नाही संदीपान भुमरे एक हाडाचा कार्यकर्ता आहे सर्व सामान्य कुटुंबातला आहे आणि म्हणून त्याला येत्या किती तारीख आहे मत तेरा तारखेला धनुष्य समोर तो बटन आपल्याला दाबायचं आहे आणि पुन्हा मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री बनवायचं आहे बाजूला जालना मतदारसंघ आपला रावसाहेब राव दानवे यांचं तिथं कमळ आहे आणि म्हणून तुमचं मत एक मत विकासासाठी तुमचं एक मत मोदींच्या पुन्हा प्रधानमंत्री बनण्यासाठी धनुष्य बाणावर मत म्हणजे कोणाला मिळत ते थे? थेट नरेंद्र मोदीजींना महायुतीला मत म्हणजे थेट नरेंद्र मोदीजींना आणि म्हणून तुमच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या विश्वासावर या देशातल्या जनतेच्या विश्वासावर मोदी गॅरंटी या देशात चालते दुसरी काही गॅरंटी चालत नाही सगळ्या गॅरंटी फेल झाल्या लोक आता व जाहीरनाम्यामध्ये वचन देतात इलेक्शन गेलं की म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक खरं म्हणजे जाहीरनामा काढण्याचा अधिकार नैतिक अधिकार काँग्रेसला आहे का खरं म्हणजे पन्नास साठ वर्ष तुम्ही काय केलं त्याचा हिशोब द्यायला पाहिजे तुम्ही खरं म्हणजे जाहीरनामा नाही माफीनामा काढला पाहिजे माफीनामा आणि म्हणतो अधिकार फक्त मोदी मोदी मोदींना आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही तुम्ही भर उन्हा मध्ये आहात मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी आजच आपण बुमरे मामाच्या नावावर शिक्कामोर्ताब केलेला आहे केले ना तेरा तारखेला काय होणार बुमरे नामा आता दिल्लीचा रस्ता त्यांचा मार्ग मोकळा करणार ना तुम्ही आणि म्हणून रा, राव रावसाहेब दानवे याला इथं दिलं ना कॅबिनेट तर दमखा जरा आणि रावसाहेब दानवे यांना देखील तेरा तारखेला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करायचंय ज्या ज्या ठिकाणी आपले सगळे इथं तर आमदार पाच आमदार आपले आहेत या तुमच्या भोमरेंच्या एक कन्नड बाकी आहे ना कन्नड मध्ये पण आपली सगळी यंत्रणा लावा अब्दुल सत्तार भाई आणि सगळे मंडळी तुम्ही सगळे इथले पाच आमदार आहेत आपले शिवसेना भाजपा महायुतीचे आणि कन्नड मध्ये कुणाचा टांगा पलटी करायचं माहिती ना आणि म्हणून बाकी मी जास्त काय बोलत नाही दोन आपले शिलेदार मोदीजींचे या ठिकाणी शिलेदार दिल्लीला आपल्याला पाठवायचे आहेत त्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा आजचा जो काही रोड शो झालाय त्यामुळे विरोधकांच्या पाया खालची वाळू सरकली आहे त्यांनी त्यांचा हा हा हे असेच आहेत अरे बाबा हे दलित लोकांना असंच करतात त्यांच्याकडे काही प्रेम वगैरे हो नाही फक्त वोट बँक म्हणून वापरतात दलितांना पण आणि मुस्लिम लोकांना पण फक्त वोट बँक वोट बँक वोट मिळाला की तुम का के हम का के आणि म्हणून तुम्ही जे विनोद बनकर संजय राऊत आणि त्यांचं काही नाव कशाला घेऊ हो। आणि खैरे होते यांनी तुम्हाला स्टेज वरून खाली उतरलं हा दलितांचा अपमान करणारे हे लोक आहेत आणि म्हणून दलित बांधवांना देखील मी विनंती करतो या वेळेस तुम्ही महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि पुढचे पंचवीस वर्ष या देशाचा विकास या ठिकाणी या देशाची प्रगती करणाऱ्यांच्या हातात देशाची सत्ता द्या एवढीच विनंती आपल्याला करतो मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र